सर्व परभणीकरांना नमस्कार, भूमिपुत्रांना नमस्कार. आपण जाणताच की सोशल मीडियावर काही काही गोष्टी मुद्दामूनही व्हायरल केल्या जात आहेत किंवा आपोआप सन्माननीय बाळासाहेब आंबेडकरांच्या टीमकडनं सुद्धा गेल्या असतीलच. आम्ही इथे परभणी जिल्ह्याची जेव्हा टीम सगळी मनोज जरांगे पाटलांकडे गेली होती 30 तारखेला, त्यांनी उमेदवारी द्यायची नाही असा निर्णय दिला. त्याचं कारणही त्यांनी सांगितलं की एक अप्रतिम नेतृत्व समाजाला लाभल्यानंतर त्यांनी प्रत्येक समाजाच्या व्यक्तीची भूमिका समजून घेण्याकरता प्रत्येकाला भेटा, बोला आणि फीडबॅक घ्या अशी सूचना केली होती. पण अतिउत्साही उतावळ्या लोकांनी प्रत्येक माणसाला विचारण्यापेक्षा जिल्ह्या जिल्ह्याच्या मिटिंगा लावून टाकल्या, त्यात गोंधळ घालून स्वतःचे नाव पुढे करण्याचा प्रयत्न केला आणि ते काय आमच्या नेत्याला मान्य नाही झालं. आमच्यासारख्या कोणत्याही सुशिक्षित जिल्ह्याच्या विकासासाठी प्रयत्न करणाऱ्या कोणालाही ते मान्य होऊ शकत नाही. त्याचा आम्हाला आनंद झाला की जरांगे पाटलांनी ते उडवून लावलं. काल आम्ही बोलायला गेलो तो शेषरावजी तिथं म्हणल्यासारखे मनोजदादांना की कॉप्या करून पाठवून दिलं, सगळ्यांनी घरी बसून पाठवून दिलं. ते नेत्याच्या लक्षात आलं, जातीला मातीत जाऊ देणार नाही म्हणून जे खोटे गोष्टी दिल्या गेल्या, ज्या लोकांनी जिल्ह्या जिल्ह्याच्या मिटिंगा जबरदस्तीने लावून नाटक केले, खोटेपणा केला, म्हणून मी काय आता यावेळेस लोकसभा लढवत नाही असा त्यांनी निर्णय दिला. विधानसभेची पूर्ण तयारी करेल हे पण सांगितलं, ज्याच्यामध्ये खूप आशा दिसते महाराष्ट्रासाठी. हा झाला एक मुद्दा. परत येत असताना मग आमची परभणीची बातमी सगळीकडे आली की महायुतीने एकही भूमिपुत्र लायक नसल्यासारखं समजून नाहीये हे गृहीत धरून किंवा थोपवायचं म्हणून महादेव जानकरांना, बाहेरच्या माणसाला इथे उमेदवारी जाहीर केली. हे येता येता घडलं. मग याच सकल मराठा समाजाच्या परभणी जिल्हा मदत केंद्रामध्ये जेव्हा मीटिंग झाली तेव्हा सगळ्यांनी मिळून असं ठरवलं की सर्व धर्मांसाठी शेकडो वर्षांपासून लढणारा, अन्यायाविरुद्ध लढणाऱ्या मराठ्यांनीच शेवटी परभणीच्या भूमिपुत्रांना न्याय देण्यासाठी पुढे यावं लागेल. ही जी एकी झालेली आहे त्या माध्यमातून आपण उभं राहिलं पाहिजे आणि समाजाला, भूमिपुत्रांना काहीतरी उत्तर यातनं मिळवून दिलं पाहिजे, ही चर्चा झाली. तिथे सुभाष जावळे, पुन्हा अप्पाराव वावरे, हक्कदार असलेले जुने कार्यकर्ते व्यंकटेशराव काळे असे सर्वांची नावाबद्दल चर्चा झाली उमेदवार म्हणून. आमच्या संघटनांचे प्रमुख बसले होते आणि त्यातनं मग सर्व मते सर्वांच्या आशीर्वादाने सर्वांनी मोठी जबाबदारी माझ्या खांद्यावर टाकण्याचा निर्णय घेतला की सर्व मिळून समीर दुधगावकरचं नाव फायनल ठेवूया आणि सर्व जो मराठा समाज एकवटलाय त्याच्या माध्यमातून भूमिपुत्रांना या बाहेरच्या लोकांच्या आक्रमणापासून वाचवण्यासाठी पुढे येऊया, ही भूमिका तिथे ठरली होती. त्या माध्यमातून जेव्हा माझ्यावर एवढी मोठी जबाबदारी टाकण्यात आली, गणेशराव दुधगावकरच्या मार्गदर्शनाखाली करूया ही पण चर्चा झाली. आणि नंतर मग जी जरांगे पाटलांची मेन टीम आहे, जवळची टीम आहे, त्यांनाही विचारलं कसं करता येईल. त्यांनी पण सांगितलं की जर परभणी लोकसभेवर असा अन्याय भाजपा महायुती करत असेल आणि आधीचेच जे 4 टर्म राहिलेले खासदार आणि आमदार जर काहीच करत नसतील, मोजकेच काहीतरी एक दोन सांगण्यापुरते जर काही गोष्टी असतील तर मग आपल्याला भूमिपुत्रांसाठी काहीतरी केलंच पाहिजे. मग आम्ही ठरवलं की गणेशराव दुधगावकर साहेबांचे मित्र असलेले प्रकाश आंबेडकर साहेब, बाळासाहेब आंबेडकर साहेब यांची भेट घ्यावी आणि त्यांना विनंती करावी की अपक्ष उमेदवार समीर दुधगावकर होत आहेत परभणी जिल्ह्यातनं, जिल्ह्याच्या भूमिपुत्रांना या जोखडातनं सोडवण्यासाठी म्हणून, तर मग आपण त्यांचा पाठिंबा मागूया म्हणून ती भेट घ्यायला गेलो होतो. पण उतावळे सगळे नेत्यांचे कार्यकर्ते, आमचे मनोज जरांगे सांगतात सारखे नेत्यांना बापापेक्षा मोठे मानणारे सुद्धा काही मराठे, त्यांनी लगेच त्याचा बोभाटा करायला सुरू केलं की समीरची वंचितची उमेदवारी, बापसाहेबांची वंचितची उमेदवारी. अरे भूमिपुत्रांनो, दुधगावकरांनी कधीही चुकीच्या गोष्टी केलेल्या नाहीयेत, कधीही बदनामीचे आरोप नाहीयेत, कधीही काय समाजच्या समाज लुटून खाल्ला असा एक पण आरोप तुम्हाला कोणालाच प्रूव्ह करता येत नाही. जो काही एक नालायक सारखा एक काहीतरी गोष्टी चर्चेला जाते, मी सर्वांना विनंती करतो सांभाळून बोला. जो काही एक इंटरनल संस्थेतला गोष्टी असलेला आरोप आहे आणि तुम्हालाही कळलं पाहिजे की चार चार कारखाने उभं करत असताना प्रामाणिक प्रयत्न करून जर समाजामधल्या शेतकऱ्यांसाठी एवढ्या गोष्टी घडवून आणल्या, बजाज फॅक्टरी जर संभाजीनगरमध्ये आणली तर त्या दुधगावकर परिवाराला, त्यातल्या निर्व्यसनी असलेल्या नवीन सुरुवात करून नंतर राजकारणामध्ये भाजपाला लाथाडून काम करणाऱ्या, जेव्हा मराठ्यांचा अपमान झाला तेव्हा आणि सर्वस्व देणाऱ्या मनोज जरांगे टीम पाटलांसाठी त्या दोघांच्या विरुद्ध बोलताना थोडीशी ताकद वापरावी ना. कोणासाठी लढतो मी? मला कोणासाठी लढायसाठी पुढे पुढे केलं सगळ्या संघटनांनी मिळून? भूमिपुत्रांसाठी. तुम्हाला चालतं का सात सात आमदार बाहेरचे, आठ आठ आमदार बाहेरचे, एक दोन एक दोन खासदार, आता दुसऱ्याचाही नंबर लावायचा प्रयत्न चाललाय. लक्षात येत नसेल तर दुसरं कोणतरी सक्षम सांगा ना, लगेच समीर दुधगावकर माघार घेईल. कित्येकदा सांगितलं मी, काही अवघड नाहीये पार्लमेंटमध्ये जाऊन काम करण्यासाठी कोण सर्वोच्च हे समजून घेणं जनतेला. बिनविरोध पाठवले पाहिजे. सांगा कोण कोण चांगले बिनविरोध पार्लमेंटमध्ये पाठवून काम करायला. हे असले का बाहेरचे उपरे? भूमिपुत्रांना अजूनही जागे व्हा, ही भूमिपुत्रांची लढाई आहे, त्याच्यासाठी हे समाज एकवटून काम करण्याची इच्छा व्यक्त करतोय. अहो लात मारतो मी, स्वार्थी असलो असतो तर कुठे जगलो असतो, अमेरिकेत का भारतात? समजून घेतलं पाहिजे सगळ्यांनी. बरेच हुशार लोक समजतात, पण हे जे चमचे आहेत ना, मनोज जरांगे म्हणतात तसे, हे पक्षाचे चमचे, नेत्यांचे चमचे, जे स्वतःला स्वतःच्या बापाला गिनत नाहीत पण स्वतःच्या नेत्याची चमचेगिरी जिकडे जाईल तिकडे करतात, त्यांनी सुरू केलंय समीरची वंचितची उमेदवारी, दुधगावकरची वंचितची उमेदवारी. परत सांगतो, अपक्ष उमेदवारी, त्याला पाठिंबा घेण्यासाठी बाळासाहेबांची भेट घेतली.